नमस्कार. कला खूपच चिडलेली असते, कारण नैनाचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. कला नैनाला बोलते, नैनाताई, आजपर्यंत तू जशी वागत होतीस तशी मी तुझ्याशी समजून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण तुला मात्र अजिबात वागण्याची पद्धतच राहिली नाही. चांदेकरांची सून आहेस, चांदेकरांच्या घराला पटेल असं राहायला पाहिजेस, पण तू काय केलंस? स्वतःच्याच घरात चोरी केलीस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? अगं आपल्या आई वडिलांना तू आज मान खाली घालायला लावलंस, असं का केलंस? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही. तेव्हा मोठ्यानी कला म्हणते, बस झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. नैनाताईसाठी आबांनी हे दरवाजे कायमचे बंद केलेत. त्याच वेळेला संगीता आबांजवळ जाते आणि आबांना म्हणते, आबा तुम्ही बोलता ते मला सगळं पटतंय. माझ्या पोरीनं आज कुठेच आम्हाला मान ताट करून दा- जगायला सुद्धा जागा ठेवली नाही. खरं सांगायचं तर पण आबा किती काही झालं तरी ती चांदेकरांच्या घरची सून आहे. अहो तिच्या पोटात चांदेकरांचा वंश वाढतोय. तुम्ही असं करू नका प्लीज आभा, समजून घ्या ना. समजा जर का ती या घराबाहेर पडली तर ती कुठे जाईल? तेव्हा मात्र आबा बोलतात, हे बघा विहीनबाई, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. खरं तर तुमच्या शब्दाखातर मी नैनाला या घरात राहू देतो, कारण तिच्या पोटात याच घराचं राहुलचं बाळ वाढतंय, त्यामुळे या घरात ती राहू शकते. पण यापुढे नैनाची सर्व कामं नैना करेल. आणि राहिला प्रश्न यापुढे नैनाने पुढे पुढे बोलण्याचा, तर तिने अजिबात कोणत्याच गोष्टीमध्ये ढवळाढवळ करायची नाही, कारण तो अधिकार तिने पूर्णपणे गमावलाय. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का नैनाला बसतो. नैना म्हणते, प्लीज प्लीज आबा, असं करू नका. तुम्ही असं का वागताय आबा माझ्याशी? तुम्हाला असं वागून काय मिळतंय? आबा प्लीज माझा विचार करा ना. खरं सांगायचं तर आबा, मी आजपर्यंत या घराचा विचार करून जगले, आजपर्यंत मी या घरचाच विचार केला, पण मी मात्र कधीच कोणालाच काहीच बोलले नाही. आबा मला पैशांची खूप गरज होती, राहुल जवळ सुद्धा मी पैसे मागितले, पण राहुल मात्र पैसे द्यायलाच तयार नाही. तेव्हा कला म्हणते, एकदा तू अद्वैतशी पैसे मागून बघायचे ना, अद्वैतने तुला पैसे दिले असते आणि तू मला बोलायची होती, तुझी काय अडचण होती ती? अगं मी पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न केला असता. तेव्हा लगेच नैना बोलते, तू काय केली असतीस ग मदत आणि किती पैशाची? अगं शंभर हजार दोन हजार रुपये नको पाहिजे होते मला, मला लाख रुपये पाहिजे होते, लाख दिले असतेस तू मला? मला बारा लाख रुपये पाहिजे, देतेस? तेव्हा मात्र कला म्हणते, पण तुला एवढ्या पैशांची गरजच काय आहे? तेव्हा नैना बोलते, हा प्रश्न विचारणारी तू कोण? मला पैसे कशाला पाहिजेत कशाला नाही हे मला तुला सांगायची गरज वाटत नाही. तेव्हा लगेच आबा म्हणतात, जेव्हा तू राहुल जवळ पैसे मागितले असशील तेव्हा राहुलने सुद्धा तुला कारण विचारलंच असेल की तुला एवढे पैसे का लागतात, तेव्हा तू काय उत्तर दिलंस? बोल राहुल. तेव्हा राहुल म्हणतो, खरं सांगायचं आबा तर या मुलीने मुळात माझ्याशी पैसे मागितलेलेच नाही आणि हिला दहा ते बारा लाख रुपये लागतात, एवढे पैसे कशासाठी? तेव्हा आबा बोलतात, तोच माझा प्रश्न असेल, कलानी सुद्धा तुला तेच विचारलं, पण कलाच्या उत्तराला तू नीट उत्तर देत नाहीस, आता मात्र तू माझ्या प्रश्नाला उत्तर दे. नैना, तुला दहा ते बारा लाख रुपये मी स्वतः द्यायला तयार आहे, पण तुला दहा ते बारा लाख रुपये कशाला पाहिजेत? मला जर का ते कारण पटलं तर कदाचित मी स्वतः ते पैसे देईन. तेव्हा नैना खूपच घाबरते. नैनाला काय बोलावं तेच कळत नाही. नैना खूपच अस्वस्थ झालेली असते. त्याच वेळेला लगेच नैना मोठ्याने ओरडते, आबा पैसे मला पाहिजेत तर काहीतरी कारण असेल म्हणूनच ना, नाहीतर मी कशाला मागितले असते? आबा तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, मी खरंच असा खोटेपणा करीन असं वाटतंय का तुम्हाला? आबा तुम्ही माझ्यावरती जर का विश्वास दाखवलात तर बरं होईल, नाहीतर मी काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच आबा म्हणतात, नाही नैना, माझा तुझ्यावरती विश्वास नाही आणि विश्वासाचा तर तू इथे बोलूच नकोस. विश्वास असा सहजासहजी नाही मिळत, तो कमवावा लागतो आणि तुला ते या जन्मी शक्य नाही. आता जा, जाऊन स्वतःच्या रूममध्ये आराम कर जा. तेव्हा लगेच नैना तिच्या रूममध्ये जात असते. त्याच वेळेला कला नैनाला बोलते, नैनाताई तू आज जी चूक केलीस ती शेवटची हा, पुढच्या वेळेला जर का तू अशी चूक केलीस तर मी तुझ्या पोटातल्या बाळाचा सुद्धा विचार करणार नाही, तुला धक्के मारून या घरातनं बाहेर काढेल. माझ्या घरात चुकीला थारा नाही. तेव्हा मात्र नैना कलाला म्हणते, कला हे घर आमचं सुद्धा आहे हे विसरू नकोस, तूच या घरातली मुख्य सून आहेस हे समजू नकोस. त्यावेळेला कला म्हणते, हो या घरातली जर का मुख्य सून कोण असेल तर मीच आहे. राहुल काही या घरचा वंश नाहीये, राहुल आत्यांचा मुलगा आहे, ही गोष्ट तू विसरू नकोस.
तेव्हा मात्र आबा नैनाला बोलतात, नैना, कला जे बोलली ते अगदी बरोबर आहे. राहुल या घरचा वंश आहे, त्यामुळे खरं तर आहेच ना, आम्ही मानतो वंश आहे, पण कितीही काही झालं तरी तो रोहिणीचा मुलगा आहे, त्यामुळे तो माझ्या मुलीचा मुलगा आहे, त्यामुळे या घरावरती त्याचा एवढा अधिकार नाही, हे तू लक्षात ठेव. तरी सुद्धा त्याची काळजी वाटते, त्याच्या भविष्याचा विचार करतो, म्हणून मी त्याच्या नावावरती थोडीशी प्रॉपर्टी ठेवले, जेणेकरून त्याला भविष्यात काहीही कमी पडू नये. पण तू म्हणशील की या घरातली मुख्य सून तू आहेस, तर नाही हा. या घरातली जर का मुख्य सून कोणी असेल तर ती फक्त आणि फक्त कला आहे. तेव्हा मात्र नैनाचा चेहरा साफ पडलेला असतो. त्याच वेळेला सरोज आबांना म्हणते, आबा, तुमचा या चांदेकर मुलींवरती खूप विश्वास, तुम्ही या मुलींवरती विश्वास ठेवून आहात, पण कितीही काही झालं तरी माझा या मुलींवरती विश्वास नाही. या मुली विश्वासघातकी आहेत, या काही करू शकतात, आपल्याला फसवू शकतात, आणि म्हणूनच मी या मुलींच्या नादाला लागायचं नाही ठरवलंय. आबा, तुम्ही विचार करा, तुम्ही या या कलावरती विश्वास ठेवताय ना, पण ती तरी त्या लायकीची आहे का? तेव्हा लगेच आबा म्हणतात, सरोज, हाताची पाची बोटं कधीच सारखी नसतात, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा कला आणि नला नैनामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे आणि हा फरक तू कायम लक्षात ठेवावा एवढीच माझी इच्छा आहे. त्याच वेळेला सरोज म्हणते, तुमचा अजून सुद्धा या कलावरतीच विश्वास. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी कलाला नैनाच्या प्रेग्नेन्सीचं सत्य समजायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.